साहिल आपलं पुढं चालतंय.
चलो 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 उधर.
ये भगवान क्या जुल्म है.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Vighnu Creation या चॅनलवरती. तर आपण आज जाणार होतो रत्नागिरीत. आपल्यासोबत साहिल आहे आणि आपण ही गाडी घेऊन जाणार होतो. दाखवतो तुम्हाला.
अभी मजा आएगा ना.
मित्रांनो, आपण ती गाडी नाही नेणार आहोत.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
आज आता आपण ॲक्सेस घेऊन जाणार आहोत. तर चला साहिलची वाट बघूया. साहिलला सांगतो ॲक्सेस घेऊन यायला सांगितले आहे. ते बघा साहिल गाडी घेऊन येईल आता.
क्या बोला तूने?
जायचंय कुठं?
जायचं आपल्याला आता रत्नागिरीत. मित्रांनो, आमच्या रस्त्याची हालत बघा तुम्ही. हे बघा काय चाललंय, कधी रस्ता होईल काय माहिती आता. बघा मित्रांनो, रस्त्याची हालत तुम्ही बघितली असालच. तर कधी रस्ता होईल काय माहिती आता.
मला सपोर्ट करा मागे, मला पण घे, दाखव युट्यूबला.
मला सपोर्ट करा. बघा हे आमचं साहिल मगाशी गाडी घेऊन गेलो होतो, ते गाडी चालवतोय.
गाडी चालवतोय सांग. गाडी गाडी
आता आपण कॉलेजमध्ये जाणार आहे.
कॉलेजमधून मग डायरेक्ट रत्नागिरी.
कॉलेजमधून डायरेक्ट रत्नागिरी.
ते लायसन्सचं काम आपलं करून घेऊया.
हा, लायसन्स काम करून घेऊया.
माझी पण वह्या पुस्तकं आणूया कॉलेजमध्ये. आज कॉलेज आहे माझं, मी कॉलेजला दांडी मारले. मन नाही आहे तर जाणे का नाही. आयटम विटम कोण नाही ना कॉलेजला, कसे जायचं आम्ही?
काय काम करणार काय तू?
शिकत तर काय ना,
सोबत तर काय नाही,
कोण नाही सोबत आम्ही.
कोण नाही. भाई 130 का लॉस हो गया, हमारा टायर पंक्चर हो गया था,
इसलिए टाइम हो गया.
इसलिए टाइम हो गया. अभी हम निकले हैं, ये देखो
हायवेला त्याला जायचे आता. हा चालवतो नाही.
भाई. अभी आता आपण मेन हायवेला आलेलो आहोत. मेन हायवेला आता आपण आलो.
गाडी आता विघ्नेशने घेतला नाही चालवायला, मी सोडली. विघ्नेश चालवतोय. चल चल चल.
कुठं आलेले? वाऱ्यात आलेले ना?
हो.
हो, कोणते देऊळ आहे रे?
हो.
गुरुमठ दत्त मंदिर, स्वामी समर्थ. काय भेटूया तुम्हाला आरेवारे बीचला.
म्हणजे आरे वारे वगैरे काय बेल्ट, मी आता रत्नागिरीला शूट केले, काय बेल्ट आहे, गणपतीपुळे वगैरे काय सगळंच कोकण रे. काय म्हणजे मी कोकणात मला रडू कोसळलं आनंदाने की काय आहे हे, किती सुंदर आहे सगळं. म्हणजे मी आरेवारेला ते शूट करत होतो आणि तो असा असा टर्न अँड तुम्ही वरती जाता आणि ते तुम्हाला अख्खा बीच दिसतो. It is heaven.
Finally साखरतरला आलेले आहे आम्ही आता. तुम्ही बघा. मध्ये झाड बघ. विघ्नेश हेल्मेट घालतोय. घाल हेल्मेट घाल. मधून जाऊया की समोर ना? चंपक मैदान ना?
हो.
चंपक मैदान बसू. चला तुम्हाला भेटूया आता. मामा मिलते क्या देखते आगे, चलो.
तर आरेवाऱ्यात आपलं रत्नागिरीतलं काही काम झालं नाही, तर म्हणून आम्ही आता इथं आरेवाऱ्यात बसतो आहे थोडा वेळ, तर घरी जाणार आहोत. तर साहिल आपला पुढे चालला आहे. हे आता पाणी भरले वाटतं आता. हे इथं आहे पाणी, हे बघा
ये रही हमारी शराब और ये हमारा
चकना.
Oh my God! Wow!
तो तिथं आरेवारचा कॉर्नर.
दिस.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
कुछ तो गडबड है दया.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
अभी आपने कुछ तो देखा होगा.
नहीं.
जंगल में मंगल.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.
इधर इधर कुठं बसतोय? चल बघू तर पुढं.
अरे म्या कोणच नाही इकडं, काय करायचं?
आपल्याला एकाच ठिकाणी बसायचं होय.
अभी मजा आएगा ना.
कुठं बसायचं मग?
एका ठिकाणी भाई, आगे भी कुछ तो गडबड आहे. कट. पार्टी चालली आपल्याला. साहिल खातंय.
तुझ्याकडे का आपला ये रही हमारी दारू. चकना भी दिखा भाई, चकना दिखा.
हाँ, दिखा, दिखा.
ये रहा अपना चकना.
ये चकना दिखा भाई फिर से.
चकना.
ये भगवान, क्या जुल्म है.
ना तो तेरा मोबाईल किधर है?
मोबाईल राहू दे, टेन्शन आहे सध्या. रत्नागिरी यायला निघालेलं, गाडी पंक्चर झाली. शाळेला एवढी दांडी मारली, का उपयोग नाही आला.
काम तर आमचं काहीच नाही झालं.
शाळेत गेलो पण नाही मी, शाळा सोडली.
तो मोबाईल पण फुटला, डिस्प्ले गेलो. दाखव तो मोबाईल दाखव. ये देखो भाई, भाई के मोबाइल के डिस्प्ले गया, खल्लास हो गया पूरा.
सॅड हो गया मैं.
भाई, आताच वडापाव वगैरे खाल्लेला आम्ही आणि आता घरी चाललो आहोत. साहिल बघा, साहिल अजून त्याचा मूड खराब आहे.
आगे स्वाद.
साहिल आपलं पुढं चालतंय.
चलो चलो सीधा चलो उधर.
ये भगवान, क्या जुल्म है.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड.
अरे, कहना क्या चाहते हो?